तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर कारली तर तुम्ही फार खाल्ली असेल किंवा कुणाला आवडतही नसेल तर ह्या पद्धतीने नक्की करून बघा, बिलकुलही कडू लागणार नाही ही कारली. तर हे बघा, मी ते ह्या चार कारली घेतली आहे मीडियम साईजच्या. तर याला मी कट करून घेणार आहे बारीक बारीक. तर तुम्ही ह्या पद्धतीने कारली बनवली तर खूप छान आवडीने खाशाल. तर ही कारली बघा, तुम्हाला कुठल्या साईजमध्ये कट करायची तुम्ही त्या साईजने कट करू शकता. तर मी असे दोन्ही शेंडे कापून घेतले आहे आणि मध्ये चीर पाडून बारीक बारीक असे तुकडे करून घेणार आहे. तर हे बघा, तुम्ही गोल उभे कसेही कापू शकता, पण ह्या पद्धतीने कराल तर कडू लागणार नाही. तर छान छोटे छोट्या टिप्ससह मी ही रेसिपी दाखवणार आहे. तर अगोदर आपण कट करून घेऊया. तर बघा, ह्या पद्धतीने मी सर्व कारले कट करून घेणार आहे. खूप कवळी कवळी कारली भेटली मला, त्याच्यामध्ये बियासुद्धा काढायची गरज नाही लागणार आणि सालही काढायची नाही. बिगर साल काढायची ही भाजी खूप छान टेस्टी लागेल, अजिबात कडू लागणार नाही. तर कारले कोणाला आवडत नसेल तर ही रेसिपी नक्की बघा. तर हे बघा, या पद्धतीने मी सर्व कारली कापून घेतली आहे. तर आता याच्यामध्ये मी मीठ टाकून याला थोड्या वेळेसाठी मोरत ठेवणार आहे. तर हे बघा, एक चमच मी मीठ टाकून याला थोडा हातानेच असं चोळून घेणार आहे, जेणेकरून मीठ सर्व कारले कापलेल्या तुकड्यांना लागेल. हे बघा, छान असं चोळून घ्यायचं, जेणेकरून त्याचं पाणी पण छान निघायला सुरुवात होईल. तर ह्या पीठ मिठाच्या पाण्यामुळेच याचा कडूपणा जरा कमी होईल. तर तुम्हाला एक टिप्स सांगते आणखीन छोटीशी. तर काही बहिणींना माहिती असेल, ज्यांना माहीत नाही त्यांनी बघा.
मीठ लावून आपण असं खाली काहीतरी ठेवायचं आणि ही कारली थोडी वरच्या साईडला अशी करून ठेवायची, जेणेकरून त्याचा जो कडूपणा असतो तो ह्या मिठाच्या पाण्यात निघून येतो. तर आपण साहित्य बघूया. हे दोन कांदे चिरून घेणार आहे मी. हे हिरव्या मिरच्या घेतल्या आहे मी, हिरव्या मिरच्यामध्येच करणार आहे. तर हे बघा, कांदे मी कापून घेतले आहे आणि एक टॅमॅटो कापला आहे. या मिरच्या मी अशाच अख्ख्या ठेवणार आहे, मध्ये चीर पाडली आहे. कोणाला नाही पाहिजे तर काढून ठेवू शकता आणि कोणी असंच खाऊ शकतात. माझे मिस्टर असेच खातात काढून. तर हे लसूण मी ठेचून घेतलं आहे. तर आता पुढची प्रोसिजर. तर हे बघा, मी तुम्हाला टिप्स सांगितलेली. हे बघा कसं पाणी कडू खाली निथरून आलं आहे. हे कडू पाणी दहा ते पंधरा मिनटामध्ये खाली येतं, पण असं करून ठेवायचं आपण. आता याला आपण छान स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेऊया. तर हे बघा, एक पाण्याने पहिलंच मी धुवून घेतलं. छान चोळून धुवायचं. मिठामुळे पहिलंच आपला थोडा कणू कडूपणा कमी झाला आहे आणि पाण्याने धुतल्यामुळे आणखीन थोडा कडूपणा कमी होणार. तर दुसऱ्या पाण्यामध्ये टाकून थोडा वेळ ठेवायचं. तर हे असंच थोड्या वेळासाठी पाण्यामध्ये राहू देते मी. आणि आता कढई तापवायला ठेवूया. ते बघा, कढई छान तापवायला ठेवली. गरजेनुसार तेल टाकून घेत आहे. थोडं जिरं लागेल आपल्याला, तर थोडं जिरं टाकून घेत आहे मी तेल तापल्यावर. आणि थोडी कढीपत्त्याची पाने या अशा हाताने कट करून टाकायची, जेणेमुळे छान टेस्ट येतो फोडणीला. थोडीशी हिंग पचण्यासाठी. कारले पौष्टिकच असतात. ते लसूणच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या. लसूणच्या पाकळ्या ठेचल्यामुळे त्याचाही छान फ्लेवर येतो. छान फ्राय करून घेऊया आपण. आता हिरव्या मिरच्या मी ज्या कट केलेल्या त्या तेलामध्ये थोड्याशा परतून घेऊया. लगेचच आपण हा कांदासुद्धा तेलामध्ये परतून घेऊया.
बारीक कांदा कापायचा. तर हे बघा, कांदा आपल्याला जास्त फ्राय नाही करायचा आहे. कच्च्याच कांदामध्ये आपण हे सर्व जिन्नस टाकून घेणार आहोत. तर आणखीन ही छोटीशी टिप की कांदा कच्चा असतानाच आपण याच्यामध्ये कारली टाकून घेणार आहोत, तर जेणेकरून कांदाही आपला छान फ्राय होईल, छान मऊ होईल तो आणि कारली त्याचाही कडूपणा निघून येईल आणि तेलामध्ये टाकल्यामुळे त्याचा कडूपणा आणखीन कमी होणार. तर तुम्हाला ही टिप कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. तर आपण हे सर्व एकजीव करून घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे मी. अगोदर कोथिंबीर टाकल्यास कोथिंबीरमध्ये छान कोथिंबीरमुळे छान टेस्ट येतो भाजीला, कुठल्याही भाजीला. मी अगोदरच टाकत असते, थोडी अगोदर थोडी नंतर. तर हे बघा, छान सर्व एकजीव करून घेतलं आहे. अधूनमधून असं छान हलवत राहायचं, परतून घ्यायचं. एक दोन मिनटासाठी झाकण ठेवणार आहे मी. टॅमॅटोसुद्धा मी टाकून घेत आहे. ते सर्व मी एकत्र पहिलंच टाकून घेतलं आहे तेलामध्ये, जेणेकरून सर्वच फ्राय होऊन जाईल मसाले. आणि आता हे झाकण ठेवून वाफ काढून घेत आहे. तर अधूनमधून असंच परतून घ्यायचं आणि वाफ काढून घ्यायची. तर थोडी हळद टाकून घेत आहे मी आणि गरजेनुसार मीठ. सर्व परत आपण परतून घेऊया आणि एकत्र करूया सर्व. खूप कमी वेळ लागतो ह्या भाजीला आणि काहीच करायची गरज नाही. हे कारले बघा तुम्ही असे करून बघा, अजिबात कडू लागत नाही. आणि टिफिनसाठी तुम्ही देऊ शकता, मुलांच्या नाश्त्याला, मोठ्यांच्या नाश्त्यांसाठी, आणि जे नाही खात ते सुद्धा आवडीने खातील. तर हे बघा, अधूनमधून मी झाकण टाकून वाफेवरच ही भाजी शिजवून घेतली आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर भाजी दिसते. तर छान शिजत आली ही भाजी.
थोडीशी कोथिंबीर आणखीन टाकून घेत आहे मी. आणि हे खोबरं मी खिसून घेतलेलं, तर खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही शेंगदाण्याचा कूटही टाकू शकता आणि खोबऱ्यामुळं खूप छान टेस्ट येतो कुठल्याही भाजीला. तर खोबरं टाकून घ्या किंवा शेंगदाण्याचा कूट टाकून घ्या, चालतो काही, दोघांमुळे छान टेस्ट येतो भाजीला. तर फायनली आपली भाजी तयार आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर अशीच छान छान रेसिपी घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.